पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर पहा कॅमेरे दूरपर्यंत कॅ फोटो काढतात, म्हणजे फाईन टाकतात ते. तर आपण आता एक्सप्रेसवेवर गाडी चालवतो आहोत आणि समोर सर्वात लांब एक्सप्रेसवेवरचा हा बोगदा आहे. तर इथून आपण पुढे जाणार आहोत या टनलमधून. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपण जेव्हा टनलमध्ये जातो तर आपल्याला लेन चेंज करायची नाही आहे, आहे त्या लेनमध्येच आपली गाडी चालवायची आहे आणि थोडंसं स्पीड कमी ठेवायचं आहे. भले इथं ऐंशीचं स्पीड लिमिट आहे, पण एवढं ऐंशीचे ऐंशी म्हणजे नाही का तेवढं स्पीड लिम ठेवू नका. कसं होतं माहिती आहे का, आता अंधार असतो भरपूर इथं आणि जर एमर्जन्सी ब्रेकिंग जर झालं तर तिथं मात्र आपल्याला काहीही करता येत नाही आहे. त्याच्यामुळे शक्यतो अंतर ठेवा पुढे. जरी समजा एमर्जन्सी ब्रेकिंग झालं तर जास्त नुकसान नाही होणार किंवा अपघात मोठा नाही होणार कोणाचाही. तर त्याच्यासाठी शक्यतो लाईन चेंज करू नका, अंतर थोडं जास्त ठेवा आणि स्पीड थोडासा कमीच ठेवा. ऐंशीपर्यंत स्पीड लिमिट आहे, पण ऐंशीपर्यंत स्पीड नका ठेवू, थोडंसं कमी ठेवा. आणि नंतर जेव्हा आपण बोगद्याच्या बाहेर, टनलच्या बाहेर निघू तेव्हा आपला स्पीड आपण मेंटेन करू शकतो.